तर नमस्कार मंडळी, आता मी शेतावरती आहे आणि शेतावरून हा ब्लॉग शूट करत आहे. तर मित्रांनो बघा, सकाळचे जवळजवळ 8 वाजलेले आहेत आणि वातावरणातले धुके काय अजून कमी नाही होत. खूप छान वाटतं, एकदम गारगार. मुंबईवरून त्याच दिवशी आलो आणि त्याच्यानंतर एक व्हिडिओसुद्धा बनवला होता. तर मित्रांनो, सकाळी उठल्या उठल्या मी डायरेक्ट शेतावरती चाललो, कारण की मला हे वातावरण एवढं भारी वाटतं आणि एवढं छान वाटतं. आणि हे झाडं, शेतातली जी झाडं बिडं आहेत त्याच्यावरती जे पक्षी बसतात त्यांचा आवाज खूप छान येतो. तर मी डायरेक्ट शेतावरच येऊन गेलो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझी स्कूल दाखवणार आहे. तर माझी स्कूल इथून जवळजवळ साधारणतः 2 किलोमीटर अंतरावरती आहे, परंतु आता मी गाडीचा नाही तर सायकल बिकल घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता मी तिथे मित्राकडे बाईक मागतो किंवा सायकल मागतो आणि मग मी तुम्हाला माझी स्कूल दाखवतो. मित्रांनो, तोपर्यंत तुम्ही वातावरण बघा कसं वाटतंय, एकदम चौबाजूनी धुके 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 आहेत, समोरचं काहीच दिसत नाही, एवढं छान वाटतंय ना, खूप खूप छान. तर मित्रांनो, तुमच्याकडे असे धुके आहेत का नाही कमेंट्समध्ये सांगा, आणि धुक्यामध्ये तुम्हाला फिरायला आवडतं का हे देखील तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. तर मित्रांनो, मी जोपर्यंत माझ्या स्कूलवरती जातो तोपर्यंत आपल्या चॅनलवरती जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर मित्रांनो, एकदा पुन्हा एकदा आपली गाय दाखवतो तुम्हाला. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गाय दाखवली, आता जरा ओळख झाली आहे, आता एखादा कदाचित मारणार नाही, त्यासाठी तुम्हाला परत दाखवतो एकदा. खूप छान आहे ही बघा, ही बघा, हुमा हुमा हुमा, अजून नखरा करतेच ती. बिचारे आंधळी आहे ती. तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये या गायीबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन थोडीशी दिलीच होती, ती कशी काय आमची झाली आणि कुठून आली काय झाली ते, कारण की ती आमची नव्हतीच. तर तो व्हिडिओ मागचा तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो किंवा वरती आय बटनवरती देतो, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आता मी चाललो माझी स्कूल दाखवायला तुम्हाला. भात वगैरे माणसं कापतायत, पण खूप चिखल आहे, त्याच्यामुळे मी गेलोच नाही भात कापायला आणि मला बोलवतही नाही जास्त करून, तर काही टेन्शन नाही. तर आता शेतावरून घरी जातो आणि मस्तपैकी सायकल नाही तर मग बाईक घेतो आणि जातो माझ्या स्कूलवर. तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान आहे माझी स्कूल. तिथेच मी 5वी ते 12वी झालेली आणि पहिली ते चौथीपर्यंत माझ्या गावातच जे ZPची स्कूल असते त्या ठिकाणी झालेली.
तर मी तुम्हाला आता माझे 5वी ते 12वीचे स्कूल दाखवतो आणि त्याच्यानंतरचे जे कॉलेज आहे ते मुंबईमध्येच झालं, तर आणि आता पण मुंबईमध्येच आहे. तर तुम्हाला दाखवतो, तुम्ही व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर तत्पूर्वी तुम्हाला दाखवतो किती धुके आहेत, हे बघा. तर मित्रांनो सकाळचे 8 वाजून गेलेले आहेत, तरी पण धुके एवढे आहेत.
मित्रांनो, साधारणतः आता 10 वाजलेले आहेत आणि आपली गाडी आलेली आहे बघा. मी शेतावरच होतो तोपर्यंत संदेश गाडी ठेवून आले आहे, तर ठेवून आणि गेला डायरेक्ट घरी. त्याला तो पण दुसऱ्याच्या गाडीवर गेला. तर आता डायरेक्ट आपण जाऊया माझी स्कूल, म्हणजे या ठिकाणी मी 5वी ते 12वीपर्यंत शिक्षण केलं त्या ठिकाणी जाणार आहोत. तर चला, तुम्हाला डायरेक्ट आता स्कूल दाखवतो. तर मित्रांनो, मी आता आमच्या स्कूल म्हणजे ज्या ठिकाणी मी 5वी ते 12वीचे Education केलं त्या ठिकाणी मी आलेलं आहे. तर तुम्हाला आता मी माझी शाळा दाखवतो. खूप छान शाळा होती, पण आता बराचसा त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. आता शिस्त वगैरे काही नाही राहिली. बराचशी स्कूल आहे, तिचे दरवाजे वगैरे तुटलेले आहेत. जे बऱ्याच त्याच्या काय काय घटना घडल्या त्या काय मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकत नाही, पण आता टीचर वगैरे नाही असं मला माहीत पडलं. पण तुम्हाला मी आता माझी स्कूल दाखवतो समोरून. तिकडे काय जायला जमत नाही, कारण की दरवाजे वगैरे तुटलेले आहेत, म्हणून काय एखादा बाय चान्स कोणी काय सांगेल तेव्हा. आणि इथं काय सिक्युरिटी वगैरे किंवा शिपाई वगैरे कोणीच नाही आहे, अशीच मोकळी पडली आणि कंपाऊंड वगैरे काहीच नाही आहे, त्याच्यामुळे मी काय तिकडे जात नाही. तर तुम्हाला आता समोरून ग्राउंड, सध्या मी ग्राउंडमध्ये आहे आणि ग्राउंडमधूनच दाखवतो. तर चला आता दाखवतो. तर मित्रांनो, हे कॉलेज स्कूलचं ग्राउंड आहे, हे बघा लांबलचक. इथं हे शौचालय आहे आणि हे स्कूल आहे, इथं ऑफिस आहे आणि हे बाकीचे वर्ग आहेत ते. आणि मित्रांनो, या ठिकाणी इथं एक खूप मोठं वडाचं झाड होतं, पण ते काय कारणास्तव मेलेलं, त्याला काय झालं काय माहीत, पण खूप जुनं झाड होतं. हे बघा. तर मित्रांनो, याच शाळेमध्ये म्हणजे जेव्हा ZPचं शिक्षण झाल्यानंतर मी इथेच 5वीला आलो होतो आणि इथूनच काय ते पूर्ण शिक्षण केलं 12वीपर्यंतचं. आणि त्याच्यानंतर मी मुंबईला गेलो होतो, म्हणजे ग्रॅज्युएशन मुंबईमध्ये केलं आणि त्याच्या आधी इथंच शिक्षण केलं पूर्ण. तर या स्कूलच्या खूप छान आठवणी आहेत. त्यातली एक तुम्हाला गंमतसारखी एक सांगतो की आमची स्कूल म्हणजे <clears throat> सकाळी 7:20ला भरायची आणि 12:20ला असे सुटायची. तर माझं घर जवळ आहे, इथून साधारणतः 2-2.5 किलोमीटर आहे, परंतु मी नेहमी लेट उठायचं, कारण की रात्री अभ्यास करायचो त्याच्यामुळं. आणि मी रोज लेट उठायचो आणि लेट यायचो स्कूलमध्ये सर्व क्लासमध्ये गेल्यावर.
मार खाला.
मी आलो का नाही? आलो ना.